सर्वसामान्य कार्यकर्त्याला केवळ शेकापक्षच न्याय देऊ शकतो, शांताराम पाटील यांचा दावा. खानाव पंचायत समिती गणातून अर्ज दाखल. खालापूर तालुक्यातील खानाव पंचायत समिती गणातून शेतकरी कामगार पक्षाकडून शांताराम पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. शेकापचे तालुका चिटणीस किशोर पाटील, खालापूरचे उपनगराध्यक्ष संतोष जंगम, शेकाप नेते दिनेश गुरव, भूषण कडव यांच्यासह शेकापच्या कार्यकर्त्यांनी यावेळी गर्दी केली होती. आपल्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला केवळ शेकापक्षच न्याय देऊ शकतो, अशी भावना अर्ज दाखल केल्यानंतर शांताराम पाटील यांनी व्यक्त केली. खालापूर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, तालुक्यातील शेका पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते शांताराम पाटील यांनी खानाव पंचायत समिती गणातून निवडणूक लढवण्यासाठी जोरदार तयारी केली आहे. बुधवारी शांताराम पाटील यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. आपल्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला केवळ शेकापक्षच न्याय देऊ शकतो, अशी भावना अर्ज दाखल केल्यानंतर शांताराम पाटील यांनी व्यक्त केली. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.